ਦੀਵਨ ਜ਼ਾਲੀ ਜ਼ਾਲੋ ਕੇਰੋ ਕੇ ਦੀਵਨ ਸ਼ੀ ਦੀਵੋ ਸਾਨ । ਦੀਵਨ ਸੀ ਦੀਵਨ ਸੀ ਦੀਵੋ ਸਾਨ । ਦੀਵੋ ਆਮੁ ਵੈਕੇ ਹਾੇ ॥ ਪਨ ॥ ਮੀ ਸਾਨ ॥ ਖੇ बाकीचे थांबून घ्या बाकीच्या कुठला तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो का दहाचे घरकुलाचे मस्ती आली का तुला सोबत जे कोण आहे याचा बिडून आपण या पोलीस स्टेशन मध्ये रुग्ण दाखल करतो खंडळीचा तुमचा काय कंट्रोल नाही का याच्या हा लोकांकडं पैसे मागतो हा दहा वीस हजार रुपयाची लायकी का हा पैसे मागतोय तुमच्या परवानगी मागतो का तो पैसे माझा इथं सगळे लोक आहेत का रे कोणाकोणाकडे पैसे मागे हा पग आला लग्न आहे पैसे रोजगार भेटा म्हणे तुम्ही असं आम्ही जीओ टाकले येऊ शकत नाही म्हणे डायरेक्ट असे इंजिनियर साहेब त्यांचा जो नंबर देता देतात कोणाकोणाकडे तुम्ही इथं इतका तमाशाचा चालू आहे तुम्ही एक दीड महिन्यापासून पैशांचा सगळं आम्ही

सांगितलं विचार मी तुम्ही एवढी पूर्ण सिस्टीम उभी केली मला जेवढ्या विधी मंजूर केल्यात तुम्ही सगळ्या लोकांना तुमच्या समोर फोन तुम्ही आणि सगळ्या लोकांना तुम्हाला साहेब हॅलो तर काय झालं त्या विरीच्या प्रकरणामध्ये ना त्या पंचायत समितीच्या लोकांनी इतका धुमाकू घातला की दहा दहा हजार रुपये म्हणजे ते ऐकायलाच तयार नाही डायरेक्ट म्हणजे व्हिडीओ पासून तर खालचे सगळे आता पाच पन्नास लोक आले की बाबा हे आम्हाला हे ऐकत नाही पैसेच मागता रेकॉर्डिंग फाकॉिंग सगळे मी आता एक दोन चांगले प्रमुख लोकांशी बोललो यांच्यावर खंडणीचे गुण दाखव करायचे आपल्याला मोठ्या प्रमाणात पाच पन्नास शेतकरी येतील डायरेक्ट आता हो ते ते आणि बसत ते आपण बसू ती केस कशी बसवायची तुम्हाला सांगतो व्हिडिओवर विकत नाही जुनं दाखल करायचं आहे कारण की व्हिडिओच्या परवानगी शिवाय येऊ शकत नाही आणि आता कोण आहे पोलीस स्टेशनला आम्ही इथं चाललोय शेतकरीच फिर्यात हा मी पोलीस स्टेशनला स्वतः चाललोय तिथं हा तिथं आणि तुम्ही जर घटनेची ग्रॅव्हिटी पाहिली म्हणजे यांना तर मी म्हणतो म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा आपल्या शेतकऱ्यांना त्यातला त्यातला त्रास होतोय माझा पहिले डबा मागो मी पोलीस स्टेशनला डबा खातो आता मी जेवायला चाललो होतो आणि मला रस्त्यात भेटला हा आणि तो नव्हतं कुठे गेला

बोलतातून डायरेक्ट लावतो शब्द वापरतात लग्ना घरात नाही प्रॉब्लेम भरपूर आहे दादा आता ते सांगायला गेलं म्हणजे रिकामी वाद होते त्याच्यामुळे आपण बोला किती गाजबुलाचे पैसे अडकले किती पैसे अडकले एक पडले एक काय आता ते प्रमोद पाटील पैसे मागतो प्रमोद पाटील ग्राम चौक बदल किती वेळ सांगितलं बिचारून बघ राम चौक येमनगरचा पटवारी किती बघ असत सोपान पटवारी सोपान सोपान काम एम आर केले बाहेर काम विषय तुझं काम कोणी अडकवलं अडकवलं म्हणजे पदा पैसे वारंवार मागताय दादांचे अजून जास्तीत जास्त म्हणजे एका महिन्यात पाऊस पडून जाईल पाऊस पडल्यावर मश्ल थांबून जाणार हे मार्जी यायची मग आमचं काम किती दिवस सांगतो पैसे मास्टर त्यांची वर टाकलं सुद्धा येत नाही मी तुम्हाला सांगतो व्हिडीओ पासून सगळ्यांना खंडणी जॉब दाखल करतो तसंच होत ना तुम्हाला जबाबदारी आहे तुम्ही आले का तुम्ही विहिरींचे सरसगड पैसे जमा केले लाजाने वाटलं का इथं सिस्टीमने इथं माणसाला विचार रस्त्यावर आता पाचशे शेतकरी जमतील तुम्हाला असं वाटलं का या गावाला कोणी मालक नाही का तुम्हाला असं वाटलं का तुम्हाला काय एवढी आली का तुम्हाला पैसे चले एकदम गोरगरीब लोकांचे सगळे काम

एक ग्रुप वर ढाका एम आर एच्या संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पैसे घेतले त्यांनी टाकायला कसं तुम्हाला सांग लोक घाबरतात कुठल्या गोष्टी मी हे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचलं तुम्ही एकदम ऍक्शन घेता त्या दिवशी तुम्ही जर ऍक्शन घेतलं तर ते प्रकरण लगेच कुठे तरी जातं लगेच विहिरी बंद पडता म्हणजे काम जे जे होता ना ते लोक बंद कोण जात लोक काय म्हणतात पण त्या गोष्टी आमदार साहेब सांगितलं ना आमदार साहेबांना ऍक्शन घेतात ऍक्शन घेतलं लगेच उलटे सुल्ट कागद ना, था। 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 ना था। तो आगे। तो आगे। ते बंद पडतात पण तुम्ही यातून नवीन मंजूर करायचे का मलाही सांगा तुम्ही यांचे पैसे बाबर टाकत नाही आता तुम्ही तुम्ही पैसे दिल्याशिवाय तुमच्या माणसाला ऐका त्याचा पगार किती आहे तुमच्यावर पोलीस कॉन्स्टेबल वीस हजार वीस हजार रुपयावाल्या माणसाला दहा दहा हजार रुपये लागला आहे एकटा घेतोय का पैसे तुम्ही मला सांगताय का पाच पाच दिले मला फोन पोस्टिंग बरोबर आहे तुम्हाला कळत नाहीये बोलला साहेब दोन वेळेस मी यांची मिटिंग घेऊन यांना वॉर्निंग दिली तुम्हालाच कार्यमुक्त करतो मी सांगेल साहेब माझं बंद काढून घ्या तुम्हाला माझ्या बाबतीत बोला पैसे कामाला तुमच्या सिस्टम मधले एवढे लोक पैसे मागताय तुम्ही काय यांच्या तुम्ही हे तुम्ही पैसे घेत नाही का तुम्ही सांगताय का मला तुम्ही म्हणताय की मला काय तुम्हाला नोकरीत काय मुक्त करेल मी तुम्हाला काय असं वाटलो का की बा तुम्हाला मी चार्ज काढून घ्या म्हणजे काय झालं तुम्ही जेवढ्या विहिरींचे पैसे घेतले त्या लोकांचे तुम्ही जे चालली पद्धत मला शंभर लोकांनी सांगितलं मी म्हटलं जाऊ द्या जाऊ जाऊ बघू होतंय चाललंय एक पालूस तुम्हाला भेटतो आणि प्रत्येक माणसाकडनं पैसे तुम्ही घेता प्रत्येक माणसाकडून कोण आहे जीवटॅकिंगला सुरुवात कोण जातो जिओ याचे पैसे जमा नाही याचे पैसे जमा आहेत त्याच गावातून याचं टॅकिंग यांचं होणार नाही इंजिनिअर कोण

माझ्याकडे जीओटॅकिंग माझ्या इस्टिमेंट बनवली बरं सगळे झाले होते आणि जितके इस्टिम झाले होते कोणाला पण विचारून सगळ्यांना समोर उभं करत आणि अजून कोणाला तुम्ही मी नाही मी नाही समजून जाईल माझ्या कडे माळ फोन लाव पैसे अरे तुम्हाला एवढी मस्ती होऊन गेली म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना भिगारी करून टाकला ते झाले भिगारी तुमच्या मागे भिरगायची गरज असतात बस स्टँड राहणार वाटत का इतके म्हणजे तुम्ही त्यांना दोन चार शेतकरी चांगले चांगले लोक येऊन बोलले आजूबाजूला फिरता ते असं वनवण करत एकदम साहेब साहेब हॅलो हॅलो हा कोणता इंजिनीअर आहे प्रसाद चौधरी बर कुठे तो प्रसाद चौधरी माझ्याकडे नाही प्रसाद काढला माझ्याकडे नाही आता समोर सरपंच आहे इथला तुझ्या समोर सांगतोय ना तुम्ही आता हे काय ते डोके घाबरता प्रश्न काढणार नाही पण तुम्हाला कुठं साहेबांना जायचं आणि परंवर तुम्हाला आम्हाला सांगू किती साहेब इथं माझा भेटायला घरी तो, तो विषय मी काढला पण नाही तुमच्याकडे हे सांगता उद्या येतो आज येतो अजूनपर्यंत पोहोचले नाही तीन महिन्यापासून मी यांना कॉल करतो यांचा नंबर आम्ही चेंज झाला बदलून घेतो माझे गेला जादा नाही कोणाकडे तुला माझे दोन काम झालेले कोणाकडे माझं इथं यांच्याच कडे याचं का तुला काय सांगितलं आलेला आहे ते काही मास्टर आणखी चालू झालेले नाही

एकही माणूस तुम्हाला असा भेटणार की यांनी आम्हाला त्रास दिला नाही रोज लोक यायची पण एक घाबरता कुठे की आमचं पुढचं काम थांबून आमचं पुढचं काम थांबून इथं रस्त्यावर आता तर था। थांबले आपण शेतकरी आले मी फक्त दोन शेतकरी आले पन्नास शेतकरी तेच सांगता येईल सगळे म्हणजे फिरून फिरून मागे झाले हा पैसे घेतो सगळ्या आता कायदेशीर बाबी तपासून यांच्या सगळ्या सगळ्यांना खंडणी जीवन दाखल करायचे आणि तुम्हाला तास दोन तासात दोनशे शेतकरी इथं नमून जात ना आता तोंडाला सांगतील तुझ्याकडे कोणी पैसे मागितले कोणी मागितले आता हा दहा हजार रुपये हा कॉन्ट्रॅक्टर कोर्ग आहे हा दहा हजार रुपये मागतोय एका याची काढायची हा दहा हजार रुपये एकटा घे का हा दहा हजार रुपये घ्यायची मध्ये घ्यायची म्हणता की त्याला मी सूचना दिल्या आता तुम्ही सगळी मोडस एकदा समजून घे फिर्याद घ्या आणि कामाच्या दोन गोष्टी आहेत एसीबीची आणि खंडणीची तेवढा एक खंडणीची कोणी दाखल करत असतो मी तुमचं या प्रकरणामध्ये जेवढे लोक जबाबदार आहेत या सिस्टम मधला सगळ्या लोकांना कोणी दाखल करा हे एक महाराष्ट्रात उदाहरण घडलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांना आल्यानंतर ये हे सगळी म्हणजे हे जे साहेब आहो तुम्हाला सांगतो हा ठकर पोरगा हे लोक दिवस दिवशी तर फिरतात मला दोन चार चारदा पाच सांगितलं मी म्हटलं बघू जाऊ बघू जाऊ बघू जाऊ राहिलं ते राहिलं तुम्ही जर आता तासभर आपण पोलीस स्टेशनला थांबलो मी तर थांबतो समजा तासभर दोन चार लोकांचे तुम्ही किस्से ऐकून घ्या आहे ना हा तर व्याजारी याने व्याजाने पैसे काढले किती रुपये काढले रे व्याने मी सोळा लाख रुपये काढले प्युअर ब्लॉक वाले गेले मला एक बी मास्टर ची नाही झिरो झाले माझ्या बरोबरचे बाकी बिलं निघाले त्यांच्या काम नाही जात कामा कामा गेलं हे पूर्ण सिंडिकेट आहे ते डायरेक्ट साहेबापासून तर हे त्याचं समजून घ्यायला आयुष्यात सत्याला त्याचं बिलच काढू देत नाही माझं काम असून माझा एक रुपया निघाले ज्यांचं काम नाही दादा मी प्रक्ष देतो त्यांची बिलं निघाली चालले गेले म्हणजे गावातलं दादा तोडस हे जे इंजिनियर

आमच्या व्याजाने पैसे काढून वीर कोरली त्यांचे पैसे नाही आणि मूळ पण निधी पैसे निघाले निघाले निघाली आता निधी निधी नाही म्हणून निधी आला का ते निघून जाणारे निधी नाही म्हणून झालंय सर्व फक्त निधी आला म्हणजे त्यांचे पैसे फक्त निघून आले आम्ही वीर आणि फिरींची मास्टर फक्त यातून अजून दोन निघतात फिर करत नाही जर आता दोन महिन्यात विहिरींची मास्टर निघाली तर पाऊस चालून जाईल पाऊस चालू झाला मी ते सांगतो पैसे व्याजाने काढून विहिरी खोलतोय यांनी जर चालवून ठेवलं तर चार चार वर्ष विहिरीचे पैसे निघाले आता एक लाख रुपये निघतील दादा आजच्या आधी सुरुवात केली यांनी यांनी आजच्या दिवसाला घेतला चार आठवडे सापडतात एका महिन्यात पंधरा जून पाऊस पडतोय एक आपलं सर्व साधारण जास्तीत जास्त आपल्याला ते आप सहा मस्टर निघतील सहा मस्टरात किती पैसे निघतील राहणार आहे आम्हाला पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी परत अजून पुढच्या वर्षी काही काही ना त्याच्यानंतर हे साहेब बदलतील इंजिनियर बदलतील अजून दुसरे आले का त्यांना पुढचे मस्टर द्यावे लागतील त्यांना पैसे द्यावे लागतील पहिल्यापासून शेवटचा आले का

जो ठ्या चाललं सगळं मस्टर्स होता नाही आणि माझ्या चेहऱ्यांचं माझ्या मागच्या हॉटेल निघून लाख होता मला राव लाईन जोड दिले जे बस्ट राय इंजिनिअरिंग उडवा पुढचे उत्तर राऊकडे जाय न याच्याकडे जायचं माझं वादेन ना आणि व्याजाने पैसे काढून पैसे दिले पंचायत समितीवर झालो होतो काय झालं तिथं शेतकऱ्यांच्या विजयीच्या प्रकरणांमध्ये दहा दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये खूप मोठ्या पैसे जमा दिले त्यांनी मस्टर मग म्हणजे इतका जोराचा उद्रेक झाला त्यानंतर सगळे समोरासमोर सांगताय की दहा घेत नाही असे अनेक क्षेत्र जमले तर माझं काय म्हणणं नाही काम एक्स्टॉर्शनचा तो गुन्हा आहे किंवा बिल करत नाही सरकारला नाही बळदरूनच असाच नाही नव्वद टक्के लोकांच सरकारी अधिकारी कॉन्ट्रॅक्टर कमी सरकारी अधिकाऱ्याला पण वकिलांचे आता काय मी सीओन तुम्हाला परवानगी बोलतो आणि हे तुमचे पी सर आले त्यांना पण वस्तू स्थिती विचार म्हणजे त्यांच्या समोर तेच परेशान झाले की बाबा एवढा मोठा प्रकार दोन मिनिट मी राहुल पवार म्हणून पीआय ते इथं जागेवरच आले कारण की शेतकरी इतकी उद्दिग्न झाले की आता मीच परेशान दोन मिनिटं बोला तुम्ही जिओ टॅकिंग झाली नोट कॅम बाग कधीची कधी आता दोन वर्ष मी घेतो सिओकड परमिशन फक्त आता म्हणजे मोडस कशी होती बा म्हणजे हे कसे पैसे मागत होते काय करत ते मोडस समजून एखाद्याला फिर्यात द्यायला ती, होते त्यावेळी तिला सिओला परवानगी द्यायला होतो गुन्हे दाखवून द्यायला तव्हां कोन गुनाह दाख़िल कया आेडे इंजिनियर तुम्ही इंजिनियर लोक जमा करून घ